अ, समोरच आहे आपला आदात King सुंदर, आतिश दादा यांचा. तर अ, सुंदरची कमाल तर आज आपण बघितली, एक मोठा मैदान आणि मोठ्या मैदानाचा मान मिळवला आपल्या सुंदरने. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार, माझं नाव आतिश अशोक पाटील, चिंचपाडा, पनवेल.
हम्म. आणि दादा आपल्या नंदीचं नाव म्हणजे आता सुंदर, आदात King सुंदर एकदम अ, मुंबईमध्ये गाजतोय. अ, सध्या आपण बघितलं मोठे मोठे पैरे गुगली सोबत असू द्या किंवा आणखी मोठे मोठे पैरे गेले, आणि आजचा पैरा म्हणजे मथुर सोबत, ज्या नंदी सोबत पळा पळण्यासाठी लाईन लागलेली असते ला- हजारोच्या संख्येने, त्या नंदी सोबत आपला आदात King सुंदर पळाला आणि विजय मिळाला. कसं वाटतंय आज?
मथुरचा पायरा मी कधी पण करू शकत होतो, पण त्या लेवलचा आपल्याकडे बैल नव्हता इतके वर्ष.
हम्म.
म्हणजे मग आता तुला खरा सांगावं गेला तर मथुर दादाला घेऊन मीच दिला, मथुरचा सौदा मीच केला. लॉकडाऊनमध्ये दादाला बैल घेऊन दिला. दादाचा फोन आला होता, बोलतो आपल्याला बैल पाहिजे, तेव्हा मग तो मथुरचा मी करार केला. नंतर बैल पळाल्यानंतर व्यवहार केला बैलाचा, आणि तेव्हा आमच्याकडे एवढा स्पीडचा बैल नव्हता.
हम्म.
आणि आता आदात आमचा पलतोय, दादाला फक्त फोन केला शुभमला का मला पायरा पाहिजे, बोलतो चालेल आपण कडावला आठ तारखेला पळू बोलतो.
हा, ओके. मग दादा पैरा झाल्याच्या नंतर म्हणजे एक मनामध्ये असतं की ही गाडी पळली पाहिजे, कारण का आपला मथुर पण टॉपमध्ये पळतं, घाटावरती पण त्या नंदीचं कमा काम आहे आपल्या आदात King सुंदरचं मुंबईमध्ये. पण अशामध्ये गाडी जुलवताना कुठेतरी बघायचं असतं की पल कसा आहे. मग फेरे वगैरे काढलेले का कधी आपण मथुर सोबत?
बैल मथुरसोबत फेरा नाही, माझा डायरेक्ट शर्तीलाच नियोजन असतं, मी फेऱ्या काढतच नाही बैलाला. आणि मथुर बोलतो बिंजोरचा बादशाह आहे, आता आपला पण बैल तेवढा स्पीडने पळतोय तर गाडी शंभर टक्के पळणारच होती, तोच नियोजन होता आमचा.
शंभर टक्के. हम्म हम्म. आणि दादा आजची शर्यत म्हणजे मैत्रीपूर्ण होती, समोरची गाडी पण वादलची मथुर सोबत पण पळालेली आहे आणि आज विरोधात, ही शर्यत जमली कशी?
मैत्रीपूर्ण अशी लढत झाली. मैत्रीपूर्ण बघितलं आमचे भाऊच आहेत, आनंद तारेकर आहेत, मुकेश नाईक आहेत, हे आमचे म्हणजे एकदम शेजारी, म्हणजे आमच्या घरचा संबंध असलेले सर्व माणसं आहेत आमचे, म्हणजे एक किलोमीटरचा पण अंतर नाही, असा एवढे जवळचे आहेत.
शंभर टक्के. हम्म. बरोबर
आणि श- त्या बैल पळतात, मैत्रीपूर्ण श- लढत झाली आमची.
बरोबर. ओके. आणि दादा अशा शर्यतींची आता कुठेतरी गरज आहे, कारण का बरेच वेळा असं पण होतं की चला जवळचे आहेत मग कुठेतरी शर्यत कॅन्सल होतं, मग अशामध्ये तुम्ही एक चांगलं म्हणजे लोकांना संदेश देता की करा म- मिळून चालून केलं पाहिजे.
बघा आज आमची शर्यत झाली, पण तिकडे चिक्या होता आणि वादल होता.
हम्म.
आता पुढच्या मैदानात वादलशी पळेल आमचा बैल, चिक्याशी पण पळेल, पायरा पण होईल उद्या, उद्या ती गाडी पळेल, असं काय नाही.
बरोबर बरोबर. एक नंबर दादा. अशा प्रकारे आपण जर शर्यती केल्या ना कुठेतरी तुमच्याकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आज तुम्ही क- कमी वयामध्ये एवढं सगळं चांगलं म्हणजे विचार ठेवतात. आता कधीपासून नाद आहे तुम्हाला शर्यतींचा?
माझं वय पस्तीस आहे, पण मला एक चोवीस वर्ष आले मी नाद करते.
हम्म. दादा मी ऐकलेलं तुमच्याकडे एक फंटी नंदी होता, त्यांच्यापासून तुम्हाला म्हणजे हा नाद हळूहळू वाढत गेलाय.
पण ते आताच घेतला होता भाऊ, याच्या आधी गावठी आणि सर्वात पहिले आम्ही शर्तीला यायचो ते म्हणजे कर्जत भागामध्ये, तेव्हा शर्यत व्हायची एक बालदी दोनशे तीनशे रुपये अशा शर्ती व्हायच्या.
हम्म. ओके.
आम्ही दोन तीन शर्ती करून जायचो.
हम्म.
आणि मग आता हा मग ओके, गावठीपासून नाद चालू केला आणि आता एवढा चांगला नंदी आलाय.
हा, तो गावठी बैल होते आमच्याकडे. हा हा.
दादा या नंदी पण पकडणं खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, मग काही घाटावरती दिसेल का आपल्याला?
शंभर टक्के घाटावर दिसणार बैल, तीन फेऱ्याला पळणार.
ओके, तीन फेऱ्याला पळणार. मग नियोजन कधी आता तर नसेल का पावसाळ्यामध्ये?
बिंजोड खेळ बंद झाल्याशिवाय तर नाही बैल जाणार.
बरोबर, कारण का आपला मातीतला खेळ आहे.
आपला खेळ आहे हा बिंजोडचा, त्यानंतर मग घाटावर दिसणार तुम्हाला.
दादा जेव्हा आपला नंदी पळते ना तेव्हा म्हणजे घाटावरनं पण कॉल येतात, मग अशा वेळी तुम्हाला पैऱ्यासाठी जाम कॉल येत असतील.
येतात पहिल्यासाठी कॉल. आता आदातचे मैदान भरपूर आहेत, त्यासाठी कॉल येतात.
हम्म
पण इथं पळणं डबल तिकडे जाणं, मग बैलाला जरा थकान येते, अपडाऊन होतंय, त्यामुळं नाही जात.
अपडाऊन मध्ये. हम्म
आता हे झाला का तिकडेच पळायचं आहे ना सीझन.
ओके, म्हणजे पूर्ण सीझनभर आपल्या पावसाला तिकडे बघायला भेटेल. तर आता जास्त वेळ नाही घेणार. अं, जाता जाता
जरा मित्र परिवार आहे त्यांना पण घे, नाही तर मला एकट्यालाच घेऊन काय फायदा नाही त्याचा.
अं, नक्कीच या या बैलाची फॅन फॉलोईंग मित्रांनो बघ बघू शकता. आता एक कमी वेळामध्ये खूप सारी फॅन फॉलोईंग केली आहे, तुम्ही समोरच बघत आहात.
हा
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा नाद लागलेला आहे आणि संपूर्ण आपले सुंदर सुंदर सुंदरचे आहे, तसेच मथुरचे सगळे फॅन आहे.
ये त्याला पण घे, ए त्याला आणि इकडे घे, ये इकडे, याला घे भाऊ.
आणि इकडं आपला छोटा बाबू पण, बाबू नाव काय रे तुझा? देवांश. अं, कुठला आहेस तू? कर्जतचा का? ओके, मग तुला पण शर्तीने येतोस का तू, का फक्त घरचा अड्डा असल्यावर? मित्रांनो छोट्यातल्या छोट्यापासून तर मोठ्यातल्या मोठ्यापर्यंत मित्रांनो ही ही जी छोटी पोरं आहेत ना घरची, म्हणजे प्रॉपर म्हणजे शिकून त्यांना अं, नादामध्ये उतरवतात. नाहीतर अं, आताच्या घडीला बघता की यंग पोरं पण आपली दिसतात की बैलगाडा क्षेत्रामध्ये. दादा ही सगळी पोरं आणि ह्या सर्वांचं प्रेम बघून कसं वाटलं आज तुम्हाला?
आज मन खुश झाला. आज पहिल्यांदा म्हणजे मथुरशी पहिला झाला आणि मथुरशी बैल आमचा पळाला, त्याबद्दल जरा मला एकदम चांगला म्हणजे वाटला.
हम्म अं, नक्कीच राहुल दादाचे आभार मानन, तसे शुभम दादाचे नाही का?
हो ना,
तर दादा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि नक्कीच आपला आनंदी असंच नाव करीत राहील, याच्या पुढे मोठ्या मोठ्या पर्यंत तसेच मोठे मोठे शर्यती करेल. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद तुमची पण मुलाखत घेतल्याबद्दल.
केली का
पण आहे का?
पकडायला सांगा का मी येता का?
मुलाखत घ्या.